अगोदरच्या तासामध्ये पाहिलं चौकोन, चौकोन कसा असतो. त्याच्यानंतर पाहिलं चौकोनाचे गुणधर्म. त्याच्यानंतर आपण पाहिलं चौकोनाच्या लगतच्या बाजू, है ना, आणि सम्मुख बाजू. आता लक्ष द्या, मी इथे एक चौकोन काढणार आहे. कोणी बोलायचं नाही, लक्ष द्या सगळे समोर, समजला पाहिजे काय करताय तुम्ही. तर समजा हा चौकोन आहे, चौकोन ABCD, ठीक आहे. आता आपल्याला सम्मुख बाजू, आता मी सम्मुख म्हणजे काय, सम्मुख म्हणजे समोर, समोरील. सम्मुख म्हणजे काय, तर चौकोन ABCD याच्या सम्मुख. आता सम्मुख म्हणजे मी तुमच्या सम्मुख आहे आणि तुम्ही माझ्या सम्मुख आहात, है ना, म्हणजे तुम्ही माझ्या समोर आहात ना आणि मी तुमच्या समोर आहे. तर आता आपल्याला याच्या समोरासमोरील बाजू पाहायच्या आहे. समजा आता याच्यामध्ये पहिली बाजू मी लिहिली, बाजू AB, तर तिला सम्मुख बाजू कोणती येणार आहे? बाजू BC, DC, बाजू BC. आणि आणखी कोणती बाजू येईल मग? बाजू AD आणि बाजू
BC,
बाजू AD व बाजू BC. समजलं तुम्हाला? सम्मुख बाजू म्हणजे याच्या समोरची ही बाजू आणि या बाजूच्या समोरची ही बाजू, यांना काय म्हणणार आपण? सम्मुख बाजू. आणि लगतच्या बाजूमध्ये जवळची बाजू, AB च्या जवळ BC, BC च्या जवळ CD, CD च्या जवळ AD, DA. आणि सम्मुख म्हणजे समोरासमोरील बाजू AB व बाजू BC. मग याच्यामध्ये सम्मुख बाजूच्या जोड्या किती झाल्या? दोन, है ना, बरोबर आहे का? दोनच येतील ना? नीट बस ना मानतो. याच्या सम्मुख बाजूच्या लिहून घ्या तुम्ही, चला.